तर मित्र, आता आम्ही जात आहोत सोंडाई किल्ल्यावर. आता जवळपास आम्ही कर्जतला पोहोचलो आहे आणि सगळे इथून ट्रेन तशी खालीच झाली आता पूर्णपणे. तो आम्हाला वाटेल अशी गर्दी तिकडे मिळेल असं वाटत नाही आहे.
वाटत नाही. आता आपण पोहोचलेलो आहे कर्जत स्टेशनला. आता इथून आपल्या प्रवासाची सुरुवात. आणि सुरुवातीलाच पाऊस आलेला, थंडगार वातावरण झालेलं आहे. सुरुवातच एकदम घाण झाली आहे.
ही छत्री आहे.
अन्नाची इडली.
आता आम्ही रिक्षाने जात आहोत सोंडाई इथून.
आपला अँगल घे, दादांचा अँगल घे. रिक्षा बुक केलेली आहे. रिक्षाचं भाडं 300 रुपये आहे. आता आपण गडाच्या दिशेने चाललोय. आपल्याला एक रॅन्डम मित्र भेटलेला आहे. कुठलं गाव? नाशिक. नाशिक, नाशिक भावा, नाशिक गावातला राहणारा जुईनगर. तो तर भाई लय हुशार आहे, लिफ्ट घेऊन घेऊन आला. आमचे 200 गेले पण त्याचे 20च गेले. आणि जर तुम्ही जर कधी जर इकडे जर पोचलात कर्जतला तर रिक्षावाले तुम्हाला बोलणार 300 रुपये, 350. तुम्ही त्यांना बोलायचं 200, फक्त 200. नाही नाही बोलतात ते, मग ते बोलवतात परत हॉर्न बिन हे करून माग घेऊन या म्हणून.
नाही बोललं तर दुसरी.
नाही बोलला तर दुसरी बघायचं, पण वाटचाल चालू ठेवायची.
तर आता आम्ही पायथ्याशी आहोत. इथून कोंढाणे उग्द लेणी इकडे आहेत, सो आम्ही इकडे जात आहोत.
जरा आपला रॅन्डम मित्र काहीतरी ज्ञानाच्या गोष्टी बोलत होता, तर ते आम्ही जरा ऐकत होतो. जरा कसं ज्ञान घ्यायचं असतं, म्हणजे त्याचं पण ज्ञान वाढतं आणि आपल्याला पण दोन गोष्टी कळतात चांगल्या चांगल्या. चला, जास्त नाही बोलत.
तर इथे बघा, जागोजागी असे फलक दिसत आहेत. कोंढाणे लेणीकडे जाण्याचा मार्ग लिहिला आहे. तर आम्ही त्याप्रमाणे वाटचाल चालू आहे आमची.
वर अत्याचार करतात.
ले भाई, ले भाई, आज करेंगे खेकडा फ्राय. आले सोडून देतो. कसं माझ्या मुक्या प्राण्यांवरती लय प्रेम आहे. जा, चल, मजा कर. हे बोलतल तू.
शुद्ध असं पाणी एकदम, पियाला तरी पण काही इश्यू नाही आहे, पण पिऊ नका, कोणीवर काही करत पण असू शकतो.
यो. पाणी पियाला स्ट्रॉ घेऊन आलो मी. याच्यातच पाणी फिल्टर होऊन डायरेक्ट तोंडात घशात. जेव्हा तुम्ही मेहनत करता आणि हे दृश्य तुम्हाला दिसतं, तेव्हा तुमचे डोळे आहेत ना एकदम असे, डोळे एकदम असे सोनं सोनं टाकतात direct.
पाणावले जातील. पाणावून जातील तुम्ही हे बघून.
आणि आता तुम्ही क्रिश बघा, क्रिश बघा कसा उडेल इथून.
क्रिशच्या उड्याला नाही बस झाल्या. तर आमचे फंटर पुढे पुढे धावतायत. पुढे धावून काय करू नका, बस झालं.
नशीबच पलटलं ना आपलं.
हा.
चलो चलो भाई, पहिले माहिती असते यार.
जा जा, वीज जा ना, त्याला काय होतंय? हा. कसं वाटतंय? हा हा, एक नंबर. तर आपण आलो आहोत बुद्ध लेणीमध्ये. ॲक्च्युली हे कोंढाणे बुद्ध लेणी आहे. ॲक्च्युली आम्ही जात होतो सोंडाई किल्ल्यावर, पण आम्हाला त्याने राजमाची किल्ल्यावर सोडलं आहे. तर यातून पुढचा प्रवास आमचा राजमाची किल्ल्यासाठी होणार आहे. तर आम्ही बोललो असेल सोंडाई किल्ल्यावर जातो आहे, पण समजून घ्या, थोडा मिसअंडरस्टँडिंग होते. रिक्षावाल्याने आम्हाला इकडे सोडलं आहे. तर आता परत पहा, इथे येऊन आम्हाला बुद्ध लेण्यांचे प्रत्यक्षात किती अप्रतिम असं बुद्ध लेण्याचं दर्शन होते. नेत्र सुखावतील असा व्ह्यू बघा.
तर तुम्ही पण इथं येऊन पाहाच. तो बघा, आमचा एक पंटर वर गेलाय. बस थोडं थोडं मागेच राहून हवाबाजी. आपल्याला सुखरूप जायचं आहे. पाय घसरला तर तू इथे येऊन भेटशील आम्हाला डायरेक्ट, कळलं का? मामाला सांगेन मी. आमचा हिरो कुठेही जातो, त्याला सांगायची गरज नाही.